लोक सलाड्स खातात भरपूर. आयुर्वेदाने सलाड निषिद्ध सांगितलेलं आहे.
निषिद्ध सांगितलं.
100% निषिद्ध सांगितलं आहे. अन्नपान विधी अध्यायामध्ये त्यांनी स्पष्ट सांगितलं आहे की तुम्ही कच्चं भाज्या नाही खायच्या.
मग फायबर्स कुठून मिळणार?
नाही, भाज्या सॉते करून खा ना. तुम्हाला एक सांगतो, वाघभटाचं एक सूत्र आहे की तिथं प्रश्न विचारला की कोरुक कोरुक कोरुक, कोण आजारी आहे, कोण आजारी आहे, कोण आजारी आहे? उत्तर काय? हितभुक मितभुक अशाकभुक. जो पालेभाज्या किंवा भाज्या खूप जास्त खात नाही तो निरोगी आहे. कधीपासून आल्या भाज्या भारतामध्ये? तुम्ही तुमच्या आईवडिलांना विचारा, तुमच्या आजोबांना विचारा की तुम्ही लहानपणी असताना तुम्ही किती भाज्या खायच्या ताटामध्ये? नव्हते खात भाज्या, अगदी छोटीशी भाजी असायची. आता भाज्यांचं कंटेनर मोठं असतं आणि बाकी डाळी वगैरे अगदी थोडे थोडे खातो आपण. ह्याचं कारण काय माहिती आहे का? There are group of vegetables. त्याच्यामध्ये नाईट शेड व्हेजिटेबल्स येतात, त्याच्यामध्ये लेंटिल्स येतात, त्याच्यामध्ये लेग्युम्स असतात. नाईट शेड व्हेजिटेबल म्हणजे काही विशिष्ट ग्रुप ऑफ व्हेजिटेबल आहे. त्याच्यामध्ये काकडी येते, टमाटे येतात, ढोबळी मिरची येते. ह्या सगळ्या भाज्या आहेत ह्या नाईट शेड व्हेजिटेबल ग्रुपमध्ये येतात. काही कडधान्य आहेत किंवा लेंटिल्स आहेत किंवा लेग्युम्स आहेत, शेंगा आहेत किंवा डाळी आहेत. ह्याच्यामध्ये लेक्टिन्सचं प्रमाण खूप जास्त असतं. आता हे जे लेक्टिन्स आहेत किंवा दुसरे काही फायटोकेमिकल्स आहेत, ॲक्च्युली हे फायटोकेमिकल्स त्या भाज्यांमध्ये ह्याच्यासाठी आहेत की प्राण्यांनी त्यांना खाऊ नये, स्वतःला सेव्ह करण्यासाठी ते एक मेकॅनिझम आहे व्हेजिटेबल्सचं स्वतःला प्रिझर्व्ह करण्यासाठी. पण आपण खातो ते आपल्या आतला जो लहान आतडं त्याच्यामध्ये काही टाईट जंक्शन्स असतात आणि ह्या टाईट जंक्शन्समधनं कुठल्याच प्रकारचे अँटीजन्स म्हणजे आहारातले विषाक्त पदार्थ हे रक्तप्रवाहामध्ये जायला नाही पाहिजे, त्यासाठी तर बॅरियर्स असतात, फिल्टर्स असतात.
फिल्टर्स.
मग त्यात इम्युनॉलॉजिकल आहेत, मायक्रोबियल आहेत, फिजिकल बॅरियर्स आहेत. हे टाईट जंक्शन्स कच्च्या भाज्या लूज करतात.
म्हणजे भाज्या उकडून किंवा
आता उकडून म्हणजे आपण शिजवून खातो, प्रेशर कुक्ड पाहिजे. विशेष करून शेंगा भाज्या, कडधान्य आणि डाळी ह्या प्रेशर कुक्ड पाहिजेत, म्हणजे ते लेक्टिन त्यात डिझॉल्व्ह होऊन जातं.